नमस्कार. चला, आज आपण एका खूप जुन्या, म्हणजे जवळजवळ दोन हजार वर्ष जुन्या गोष्टीत डोकावूया. एक अशी गोष्ट जी आपल्याला विचार करायला लावते की नक्कल करणं किंवा अनुकरण करणं हे कधीकधी किती धोकादायक ठरू शकतं. आणि या बोधकथेचं नाव आहे कंदगलक जातक. पण गोष्ट सुरू करण्यापूर्वी एक प्रश्न. कधी विचार केलाय की नक्कल करणं धोकादायक कधी होतं? म्हणजे बघा, आपण इतरांकडून शिकतोच, प्रेरणा घेतो. पण मग ती प्रेरणा आणि आंधळी नक्कल यात एक बारीकशी रेषा आहे, नाही का? ही कथा आपल्याला बरोबर त्याच रेषेवर आणून सोडते. चला तर मग गोष्ट सुरू करूया. आपण जातोय थेट प्राचीन बनारसमध्ये. कल्पना करा, तिथे दोन सुतार पक्षी राहायचे. आता हे दोघे मित्र तर होते, पण त्यांच्यात जमीन आसमानाचा फरक होता. स्वभावाने वेगळे, कौशल्याने तर पूर्णपणे भिन्न. तर हे आहेत आपले दोन मुख्य पात्र. पहिला खदिरवणीय. हा होता स्पेशलिस्ट, म्हणजे बाभळीच्या कठीण काटेरी खोडातून अन्न शोधण्यात याचा हात कुणी धरू शकत नव्हतं. तर दुसरीकडे होता त्याचा मित्र कंदगलक. याला मात्र मऊ फळ्यांच्या झाडांवर जगायची सवय होती. आणि यात एक गंमत आहे. खदिरवणीय म्हणजे बोधिसत्व, म्हणजे भावी Buddha, आणि कंदगलक तो होता एका गर्विष्ठ मित्राचं प्रतीक.
मग झालं असं की एक दिवस हा कंदगलक आपल्या मित्राकडे खदिरवणियाकडे आला. खदिरवणियाने प्रेमाने त्याला बाभळीच्या खोडातले किडे काढून दिले. पण ते खाताना कंदगलकाच्या मनात वेगळाच विचार सुरू झाला. गर्व जागा झाला. त्याला वाटलं, अरे हा पण सुतार पक्षी आणि मी पण. जे हा करतोय ते मी का नाही करू शकत? मला काय गरज आहे ह्याच्या मदतीची?
आणि बस, इथूनच गोष्टीला एक दुःखद वळण लागलं. याच गर्वाच्या भरात कंदगलक एक असा निर्णय घेतो जो शेवटी त्याच्याच जीवावर बेततो. तो मोठ्या ऐटीत आपल्या मित्राला खदिरवणियाला म्हणाला, मित्रा, तू काही त्रास घेऊ नकोस, मी माझं अन्न या बाबळीच्या जंगलात स्वतः शोधेन. म्हणजे बघा, त्याने मित्राचा सल्ला, त्याची काळजी सगळं धुडकावून लावलं.
आणि मग जे व्हायचं नव्हतं तेच झालं. त्याने पूर्ण ताकदीनिशी बाभळीच्या त्या कठीण खोडावर चोच मारली. पण काय, एका क्षणात त्याची चोच तुटली आणि डोक्याला जबर मार लागला, डोकं फुटलं. ज्या कामासाठी त्याचं शरीर बनलंच नव्हतं ते काम करायला गेला आणि थेट जीवावरच बेतलं.
तो झाडावरून खाली कोसळला, मरणाच्या दारात उभा होता आणि तेव्हा त्याला उपरती झाली. तो दुःखाने विलाप करत म्हणाला, अरे मित्रा, हे असं कोणतं काटेरी झाड आहे ज्याने एकाच फटक्यात माझी चोच तोडून टाकली? चूक तर कळली होती, पण वेळ निघून गेली होती. खूप उशीर झाला होता.
त्याच्या या विलापावर खिद्रवणीयने अगदी शांतपणे उत्तर दिलं आणि त्याचं हे उत्तरच या कथेचं सार आहे. तो म्हणाला, हा पक्षी सडलेल्या मऊ लाकडासाठीच बनला होता, पण दुर्दैवानं त्याने कठीण झाडांवर चोच मारायचा प्रयत्न केला आणि त्यातच त्याचं डोकं फुटलं आणि तो मेला.
आता तुम्हाला वाटेल की गोष्ट इथे संपली, पण थांबा, खरी गंमत तर पुढे आहे. ही फक्त दोन पक्षांची साधी गोष्ट नाहीये, याच्यामागे खूप मोठं रहस्य आहे, एक वेगळाच संदर्भ आहे.
तर ही आहे एक जातक कथा. आता जातक कथा म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर भगवान Buddha आंच्या मागच्या जन्मातल्या गोष्टी. पण या फक्त बोधकथा नाहीत, तर यातून बौद्ध तत्वज्ञान आणि त्यावेळची संस्कृती आपल्याला कळते. हा एक खूप महत्वाचा ठेवा आहे.
तर मग या कथेमागचं रहस्य काय? ऐका, जो शहाणा सुतार पक्षी होता खदिरवणीय, ते स्वतः Buddha होते आणि तो गर्विष्ठ कंदगलक, तो होता त्यांचा कट्टर प्रतिस्पर्धी देवदत्त. देवदत्त हा Buddha आंचा चुलत भाऊ होता आणि तो सतत त्यांची नक्कल करायचा, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे ही गोष्ट म्हणजे Buddha आंनी त्यांच्या अनुयायांना देवदत्तेपासून सावध राहण्यासाठी दिलेला एक प्रकारचा इशाराच होता.
ओके, तर ही झाली गोष्ट आणि तिच्यामागची गोष्ट. पण या हजारो वर्ष जुन्या कथेतून आज आपण काय शिकायचं? मला वाटतं ही कथा आपल्याला सगळ्यात महत्वाचा धडा शिकवते, तो म्हणजे आपल्या मर्यादा ओळखण्याचा. या गोष्टीतून काय काय घेण्यासारखं आहे? पहिलं म्हणजे स्वतःला ओळखा, आपली ताकद काय, आपला स्वभाव काय हे समजून घ्या. दुसरं, इतरांच्या ज्ञानाचा, त्यांच्या कौशल्याचा आदर करा. तिसरं, हे लक्षात घ्या की प्रत्येक जागेची, प्रत्येक परिस्थितीची गरज वेगळी असते. चौथा आणि महत्वाचा मुद्दा, गर्व. गर्व हा नेहमी नाशाकडेच नेतो. आणि सगळ्यात शेवटी आंधळी नक्कल म्हणजे काय, तर स्वतःच्या मर्यादांकडे केलेलं अक्षम्य दुर्लक्ष.
या सगळ्याचा अर्थ एका वाक्यात सांगायचा तर तो हा की जी गोष्ट एका ठिकाणी आपली ताकद असते, तीच गोष्ट दुसऱ्या ठिकाणी आपला सगळ्यात मोठा कमकुवतपणा ठरू शकते, अगदी जीव घेणासुद्धा. विचार करा, कंदळगल त्याच्या स्वतःच्या वातावरणात मऊ झाडांवर किती यशस्वी होता, पण जागा बदलली आणि त्याची तीच खासियत त्याच्या मृत्यूचं कारण ठरली.
आणि जाता जाता एक प्रश्न जो या कथेने आपल्यासमोर उभा केला आहे, मग प्रेरणा घेणं आणि धोकादायक नक्कल करणं यातली ती सीमारेषा नक्की कुठे आहे? कुठपर्यंत आपण इतरांकडून शिकावं आणि कुठून आपण स्वतःच्या मर्यादा ओळखून थांबावं, यावर विचार करायला हवा, नाही का?